मॉर्निंग, गुड मॉर्निंग दोस्तांनो. तर काय नाही बघा, सकाळची टायमिंग आहे आता दहाचा. कसं काय वातावरण झालं, मस्त झालं का नाही? आज काय वाळवून एवढीच राहिली हो, वाळवायची तेवढी, बाकी सगळं झाले, टकाटक सगळं झाले. आणि त्यात आज मसाला बनवायचा आहे, ती बी तुम्हाला दखल कळल पुढं.
पुसलं नाही पुस.
अं, परत अं, <clears throat> डाळ वाळवली, आता डाळ दळायची, ही मस्तपैकी स्वच्छ केली, पुसली. त्याला बी उडदाचे पापड करायचे एवढे सोपं नाही ताई साहेबांनो. त्याला डाळ वाळवावं लागती, पकडावं लागती, नीट करावं लागती, पुसावी लागती महत्वाची म्हणजे, आणि नंतर दळावं लागती आणि मग पापड तयार होतात बघा.
काय नाही
कष्ट आहे, कष्टाशिवाय पर्याय नाही, म्हणून दर तसा असतो. टेस्ट आहे म्हणून दर तसा आहे. महाग वस्तू आहे म्हणून मागं सरकू नका, कारण की तुम्ही बाजारात दोन प्रकारचे केळं मिळतात बघा. एक अं, तयार झालेली केळं आणि एक एकदम परिपक्व व्हायला लागलेली केळं.
पप्पा
हा बघा, आमच्या स्वरा निघाली शाळेत.
दप्तर
काय चेन तुटली?
चेनी लावून आणा म्हणते फलटणवरून.
अगं फलटून चेन नाही, नवीन दप्तर आणायचं पुढल्या वर्षी. हो, आता काही दोनच बन राहील ताई. चेन तुटली. हा, काय झालं, तिने ओढून ओढून सगळी दप्तर वाटोळा वाट लावली.
चेनी आणू लावून
आणि चेनी बसवायची म्हणलं का नाही,
असले दहा रुपये घेते ते चेनीला आणू लावून. चल ठेव.
काय म्हणती मग?
काय नाही,
काय नाही, कसं काय ना काय तर चालली पळापळ तुझी.
काय चाललंय की स्वराला उरकायचे कपडे न्यायचे बाहेर धुयाला अजून.
होय, कालून काय केलंय?
कपडे स्वराच उरकलं, डबा भरलं, बाटली घेवड्याची शेंग केली.
आणि जेवली का तू?
मी जेवली की. तुम्ही जर तुम्हाला जेवा म्हणला तर तुम्ही बसा मिरच्या नीट करत, डाळ वाळवत.
माझा नाही विचार केला का तो?
मला भूक लागलेली, मी जेवून घेतलं.
नवरा कुठे?
मला आता उरकायचंय अजून.
नवरा कुठे?
कपडे आले की बाहेर.
हे ये लवकर आणि जेवाय दी मला. आणि तिला शाळेत सोडू तू. म्हणजे किती वाजली ती? दहा बावीस झाली ती. दुसरं दप्तर, हा हे काय बांधकाम, मग बांधकाम काम करा मिळलं मला दप्तर आहे ती, म्हणजे बॅग मिळलेली. हा एक बॅग माझ्याकडे मोठी बरं का, मी वाऱ्यात घेऊन फिरतो होतो का बॅग, ती बॅग लय मोठी आहे, पण ती नाही द्यायची तिला, ती लय मोठी होईल तिला.
शी खाली उतरू लागा की, ही कागद उतरू लागा की.
उतरू दोन मिनिटं. माझी अगं माझी बॅग तुझ्या इथं लागल, एवढी मोठी बॅग आहे ती, नाही चालणार ती, ती देऊन टाकली म्या. तिकडे जाऊ नको.
देऊ का तुम्हाला जेवायला?
आणि दे की नवी आण चेन आणायची ना, चेन आणायची ना.
शीत हल्ला हातात शील लावून आणायची पप्पा आणतात ना तिथं ते काय धक्का लावून
शांत बसायचं, लय कडाकडा करायचं नाही, मग आणणारच नाही दप्तर.
स्टॉप.
काय म्हणतं कळतं का? ती मोठी बॅग आहे, तो चालणार नाही, नाही चालणार.
चलती. भाकरी करून ठेवली या बर का.
हा
एक आतमध्ये भाकरी ह्याला करून ठेवली कुत्र्याला तुमच्या.
हो, कुत्रा काला करायचा आहे. आज काय कर माहितीये का?
तुम्हाला काय करते, दूध भाकरी आणि तोंडी लावायला शेंग देते का?
बरं दिच तेच दी बरोबर आहे.
दूध काय खाणार आहे ते सांगा.
आणि थोडस काला कर कुत्र्याला आणि तो ठेव, म्हणजे काय होईल, कुत्रं दिवसभर आपण आपल्या कामात असतो आहे का नाही.
तेच ना.
मग म्हणलं आता बाई बाबा दूध मला दिले, चपाती केली ती
नाही भाकरी केली आहे. तोंडी लावायला देते की.
ती भाकरी कधीची?
ही बळा कुत्र्याला केली तर चांगलीच केली हो का.
हम्म तो का बघा कुत्र्याला भाकरी कशी केली आहे.
त्याला भूक लागली आहे.
शिळी भाकरी नाही, ताजी भाकरी तिला.
आणि मग काय ताजीच आहे.
नुसतं दुधावर नाही चालत त्याचं, त्याला चारावं लागतं. हे जेवण करायला सकाळचा टायमिंग आता.
ये सर्वांनी जेवायला.
हम्म
घेवड्याची शेंग, घेवड्याची शेंग केली, मी वाईच खाल्ली, जेवण ठेवली. दे का तुम्हाला कसं?
मला हो का लय लाग कशा तर ती लय ठेवी केली लागा तो. एवढी सरळ का मला?
नाही नाही. हा
एवढी सरळ का? होय ग एवढी
केवढी काय खायचंय ती खा राहिलेली मला होईल की दुपारचं.
काय लागा एवढी एवढीच केलंय हॉटेल ना पोटाला.
अहो तेवढीच गावले सगळी खाती मी.
आता तेल काढते, आता तेलाच देते होई.
नाही तेल ह्यात होत ते चांगलं आहे तेल.
अगं तेलाच देऊन दोन देते आता. तू भांडी कुठं ठेवते?
ते ह्याला काही तेलाचीच आहे.
बरं दी ती जाऊन दी तेलाच.
काय तुपाचं आहे बी.
तुपाचं बरं कारभारी.
कढई म्हणलं खाली उतरू लागा.
आलो जेवण करून दा.
हं, लागल्यावर घ्या अजून.
हम्म सेवा आता सगळं आवरून ठेवा.
घ्या जेवायला लागलं.
<laughs> झालं जेवण आमचं बाबा. स्वरा तर तयार हो का. अगं ह्यात नाही दप्तर ठेवायचं ताई, ह्यात मागच्या चैनीत ठेवायचं. हा काय हा करती या लागा, माझी इज्जत घालावती लागा तू शाळेत. हा हे हे दप्तर घेती होय घे, घडल तसं घडल. चला चला आम्ही निघालो आता फलटणला तालुक्यावर.
नका आता हे खायला दप्तर त्याला चेनी बसवूया.
हा
राहू दे.
बैल का बाईचं बास्केट बैल का बास्केट? <laughs> काय काय येत आहे? काय घेतलं ही? फाईल घेतली होय. हे काय फाईल घेतली बाबा? चेना बसवायची म्हणून बसवती नका बसवतो.
मी दप्तरात का घातलं पाट्याने ह्या दप्तरात ठेवायचं ठेवते, ते चेन तुटलेल्या दप्तरात ठेवते. चल
हा पोरगी कोणाची?
माझी.
तुझी. हा चांगलं आहे, चालतंय.
चला.
झालं उरकलं का?
कुलूप कुठं आहे?
बॅग किती ती?
हो
मग ती पिशवीतच घे का बॅग. मग काय मग गावाला तर बसू, नाही गावला तर राहिलं नाही. एवढं काय तरी तारीख चालली.
चला.
चाल नुसतं मग ती बाहेर निघत नाही ती, लय अवघड आहे. निघालोय बघा आता फलटणला दवाखान्यात घेऊन तिला. चप्पल कुठे गेली? खट राहिली हो का, खट राहिली टाकायची बाहेर, बाज टाकायची वर एक राहिली. हो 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 खाल्लं की आता बाज झाली. शांत बसवा ना होई. हा ग बसलं <laughs> कावाळे ग बसलं, आता आवाज करतो तर काय
चला
कडं चाला
शेत ठेवायचं नाही बाई.
ठेवायचं की तुमचं चाललंय वर कायच पकडी तेवढ्या ठेवू तिथलं सामान बारकं बारकं.
पकडले असं त्याला काय नाही ते हा बाई
कुत्रे पळवून आहे, कुत्रे तिथे एकतर आपलं व्यवस्थित ठेवलं बरं असतं,
हा बाई त्याचा फोन नसतं तर म्हणायला.
नाही तर बाहेर तर ठेवी सामान ती धुवायला तरी
हा
ती उचलून बाहेर ठेव. काय आहे ती पियाला बिला काय आहे ती
ग्लास आहे पालथा घातलाय की बरोबर आहे.
ना का करतीत नुसती.
हा तुम्हाला काय एकच काम आहे, माणसाला सतरा काम असत.
झालंय कोण लावलंय का? हेल्पट कम घालती तू इकडं तिकडं इकडं तिकडं पडशीवर काहीच नाही होई. लाईट बंद कर, गॅस बंद केलाय का बघ.
तुम्हाला काय एक काम केलं की व्हाय झालं मग निघाला बाहेर. मला आहे का एकच काम करायचं बाहेर निघायचं.
लय बोलती तू, असं वाटत नाही.
काय पप्पाच्या गाडीची चावी आण.
ते गुलाबाचं फुल घ्यावं लावावं एखादं, एवढं गुलाबाचं झाड दारात आहे.
आणते आणते गणिताची. बरोबर आणते.
मोठी ना माहित नाही.
बरोबर आणते.
बाकी बाकी मोठी मोठी नको, मोठी ना बाकी.
आणते आणते. हो.
चल चला तुम्ही पाच एक नाट ठेवायची
पुस्तक ना.
ती काढ. हा इधर कोपरा.
धन्यवाद.
ही बाज आता ह्याच्या काय ठेवाय पाहिजे अगं, नाही एखादी येऊन बसायचं होय.
मशी दिजू
काय तर ठेवायचं झोपायचं नाही बाई, पुस्तक ठेवणं जोगीच नाही त्याच्याकडे.
या दिजू
हम्म?
We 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 we.
चला Okay bye मग सगळ्यांना, आहे का नाही?